हे बघा फ्रेंड्स, बोरं किती आले ते बघा. वाव, काय दिसतात ना.
पिकले नाही ना.
हो ना, पण किती सुंदर दिसतात हे बघा. वाव फ्रेंड्स, या तुम्ही कच्चे कच्चे बोरं खायला या. <laughs> कच्चे कच्चे बोरं आहेत हे बघा, पूर्ण कच्चे बोरं आहेत, एक पण पिकलेला नाही आहे त्याच्यावरती. आणि हा बघा,
ए रे घे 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 घे
हा बघा त्यांचा क्यूटसा मुलगा बोरं तोडतोय.
बाबू तिकडे बघ, बाबू बाबू समोर बघ, समोर बघ.
काटा घुसला ना, हा काटा घुसला ना मग समजेल बाबूला. मग बसेल रडत तुमचा बाबू. हे बघा किती मस्त बोर आहेत.
गाईज, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे तुम्ही चांगले असाल. आमचा न्यू ब्लॉग रिलीज होत आहे, सो काय हो पुढं
मला विचारता
like, comment, share, follow, subscribe.
friends, आत्ताशी आम्ही भटकायला आलेलो आहे इकडे इकडे जंगलामध्ये, आणि आम्ही भटकतोय. हा बघा, हे बघा, आम्ही इकडे इकडे भटकतोय असंच.
ही आमची भटकंती चालू आहे, या तुम्ही पण भटकायला.
हम्म हे बघा किती मस्त संध्याकाळचं वातावरण आहे आणि आम्ही भटकतोय मस्त मस्त, आणि किती मस्त कवळं ऊन आहे ना. तर फ्रेंड्स कंटिन्यू पुढचा हे बघण्यासाठी दृश्य
चलो बाबू, what is this?
काय काय माहित. आणि आम्ही असंच भटकतोय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. कसं वाटतं व्हिडिओमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय. आम्ही भटकतो आणि तुम्हाला विचारतो की कसं वाटतंय. हा बघा बोरीचं झाड आहे, छोटंसंच आहे, अजून त्याला बोरं लागलेले नाही आहेत. आणि तो आम्ही लावलेला आहे तो झाड. बंद करा आता, बंद करा. हे बघा फ्रेंड्स, ही माझी मैत्रीण, I mean वहिनी. ते त्यांच्या मुलाला घेऊन चालत आहेत पुढं पुढं आणि मला पाठीमागे ठेवलेलं आहे. हे बघा किती मस्त मस्त फुलं लागलेले आहेत. हे बघा फुलं बघा किती सुंदर दिसतात. हे बघा फुलं किती मस्त दिसतात. हे बघा, हे बघा किती सुंदर जागा आहे बघा. आणि संध्याकाळच्या वेळेला आता किती वाजलेत, हां साडेपाचला जाम भारी वाटतं इकडं, वातावरण चांगलं असतो. आणि आलोय आम्ही असंच फिरायला, असं भटकण्यासाठी आलोय आम्ही. <laughs> चला पुढे भेटूया आपण. चल माझ्यासोबत चल रे, चल चल चल, चल. हा बघा वहिनीचा मुलगा ना अजिबात चालायला बघत नाही, नुसतं मम्मी मम्मी करतो, मम्मी काढते व्हिडिओ. हा बघा किती क्यूट आहे, येलो येलो झालाय पूर्ण. काय रे आज येलो येलो घातलंय? हा बोल, आज येलो येलो घातलंय. फ्रेंड्स बघा इकडे आजी आहे, आजीला दाखवा. ते बघा आजी कशी बसले बेडवरती. आणि आम्ही त्या दिवशी आलेलो यांच्याच फुलं तोडायला. हे बघा इथे पण बोरीचं झाड आहे, तिकडे बघा. हा बघा बोरीचं झाड, इथे पण बोरे लागलेले आहेत, पण आंबट आहेत ते पूर्ण. हे बघा इथे पूर्ण कच्चे कच्चे बोरे आहेत. आणि इथे बघा, इथे बघा पूर्ण कच्चे कच्चे ते बघा, पूर्ण कच्चे बोर आहेत, एक पण पिकलेला नाही. बघा आम्ही कसं भटकतोय, किती मस्त भटकतोय ना. बघा इथे काटे काटे आहेत, मस्त जागा आहे तिथे. बघा किती मस्त जागा आहे, अशी मस्त खुली खुली जागा आहे इथे. आम्ही दुसऱ्याची जागा दाखवतोय, आमची नाही आहे ती. हे बघा किती मस्त मस्त जागा आहे. बघा हा बघा बोराचं झाड. या फ्रेंड्स बोरं पाडायला पडतात बघा खाली.
काहीच नाही पडली बोर, फक्त पाला पडला.
हो या बघा पडतात बघा. फ्रेंड्स या
या बोरं खायला या.
या या बोरं खायला. हे बघा भरपूर पडले. हे बघा
ओ येते मम्मा.
फ्रेंड्स या बोरं खायला. हे बघा मुलं इकडे क्रिकेट खेळतात आणि ही आमची वहिनी, वहिनीला काय बोरं भेटलेले नाही आहेत, मला भेटलेले आहेत थोडेसे तीन चार.
चल या खायला या.
बघा किती मस्त वातावरण आहे बघा, ती कवळं कवळं ऊन आहे मस्त, मुलं क्रिकेट खेळतात इकडे. हम्म.
बाबू थांब.
हम्म.
हा बघा वातावरण किती मस्त आहे. हा बघा पूर्ण तिकडे रोड आहे. ही बघा वहिनी चालली. वहिनीचं लक्ष नाही आमच्यावर. वहिनी चालल्या मला सोडून. काय चालल्या? फ्रेंड्स बघा कच्ची कच्ची बोरं घेऊन चाललोय आम्ही, कारण आम्हाला भेटले नाहीत ना पिकलेले. हे बघा किती किती सगळे किती मस्त मस्त दिसतात. हे बघा सगळं पूर्ण झाड भरलेलं आहे पिकलेल्या बोरांनी, सॉरी कच्च्या बोरांनी.
इकडे ये तू.
अजून ते पिकलेले नाही आहेत तरी पण. हा बघा हे बघा थोडंसं पिवळा पिवळा वाटतंय ना
म्हणजे सुरुवात झाली आता शिकपकायला.
आताशी. हा हे बघा फ्रेंड्स, हे बघा कसे दिसतात बरं मस्त. बघू कसं आहे.
लय तुरट येत.
लय म्हणजे लय. बघू पिवळा खाऊन बघते.
शी फेकून दे, द्या टाकून. चला
फ्रेंड्स लय आंबट आहेत पण तरीही नाहीपेक्षा बरे टाइमपास म्हणून.
आहेत बरे.
आपल्याला एवढे बोरं भेटलेले आहेत. चला तुम्ही चला घरी घरी जायचंय आता. चला हात पकड. हे बघा तुरीचे झाड ना, तुरीच्या शेंगा लागतात बघा थोडा थोडा.
तूर नाही, हा तूरच तूरच.
काय मम्मी मम्मी नुसता मम्मी करतो रे. फ्रेंड्स बघा किती चांगलं वातावरण आहे ना, पूर्ण खुल्लं खुल्लं, किती मस्त. आता शाळा सुटल्या वाटतं नाही का?
हम्म
आणि शाळेच्या पोरी बघा किती शायनिंग मारतात. शायनिंग.
हम्म, चल. हा चल.
दादा नंबर. फ्रेंड्स, फायनली आम्ही घरी चाललेलो आहे. हे बघा, म्हातारे बाबा पुढं काठी घेऊन चालतात. हे बघा, वहिनी त्यांच्या पोराला घेऊन.
त्याचा हात नाही सोडायचा अजिबात. गाड्या येतात ना, भीती वाटते आणि गाडीवाले बरोबर होते. फोन कुठनं चालला तर गाडी कुठनं घेऊ, सोडायचा नाही.
हात पकड, चल हात पकड बोलतो तर.
हो, अरे वा, हो तेवढं मला माहिती आहे.
<laughs>
बरं आहे ना? टाटा कर, टाटा कर, टाटा कर बेटा, टाटा कर.
बाय कर बाबाला. कर ना बाय.
हा.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय घरी. चालू का?
हम्म.
सो ब्लॉग बघा आणि नक्की आम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला सांगा.
व्हिडिओ कसा वाटला
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हो,
फ्रेंड्स? सगळे तोंडाकडे बघतात आमच्या, आम्ही व्हिडिओ बनवतोय. <laughs> त्यांना नवलच वाटतं, जसं काय पहिल्यांदाच बघितल्यात असं वाटतंय त्यांना. पूर्ण सगळेच. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Okay, thank you.
Thank you.
बघा कसे बघतात मुली. हे बघा फिरू फिरू, या बघा, या बघा, या बघा, <laughs> हे बघा कसे बघतात बघा, त्यांना नवल वाटतंय. हा बघा शाळेतल्या मुली आमच्या तोंडाकडे बघतात जाम. या बघा, काय बोलला तो?
अरे काय करू तू पागल?
आई शपथ, तो पागल बोलला.
तुला मी तुला न्यावं का नाही कुठं?
फ्रेंड्स, व्हिडिओ इथंच थांबवू आपण. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कमेंट करा.
बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय. <laughs> ते मुलं बघून हसत होते बघा.
बंद करा करा.
चला बाय फ्रेंड.